येण्यासाठी बघा कोणी ते गॅजेट आला म्हणून आदिवासी झाला असं नाही आदिवासी बनण्यासाठी आदिवासी त्या पोटात जन्म घ्यावा लागतो तेव्हा तो खरा आदिवासी असतो जरी त्याने तिथला गॅजेट लावून मागणी करत असेल मी एक सरकार मध्ये आहे आम्ही ते होऊ देणार नाही त्याने कितीही केला किती आंदोलन होऊ द्या आम्ही आदिवासी मधून एक ना धनगराना ना ते बंजारा समाजाला आम्ही आरक्षण देऊ देणार कसं का काय गॅजेट लागू झालं प्रत्येक राज्याचे वेगवेगळे नियम आहे प्रत्येक राज्याचे मी तुम्हाला सांगतो एक उदाहरण देतो आपला आपल्या पंचायत समितीमध्ये आमच्या अक्कलको पंचायत समितीमध्ये एक ओबीसी समाजाची लेडी निवडून आली होती शिवसेनामध्ये आणि तेच ओबीसी समाज तिकडे आदिवासी मध्ये मोजता म्हणून तिला इकडे उडवून दिलं तिला कसं काय तिकडे इथे ओबीसी तिकडे आदिवासी पण इथे उडवून दिले का तू आदिवासी आहे म्हणून मग इकडे आम्ही लागू करू देणार का ज्या ज्या राज्याचे वेगळे वेगळे नियम ते मराठा समाजाला काय दिलं काय गॅजेट आहे ते त्यांच्या नड्या नडतील आम्ही आदिवासींसाठी आम्ही नडू मी जोपर्यंत ते आमदार आहे तोपर्यंत तर कोणीही किती ताकद लावली आम्ही घुसू देणार नाही सर